राधा पवार ही जी मुलगी आहे, त्या मुलीला आई वडील नाही. ते खूप एक वयोवृद्ध आजीसोबत राहते आणि तिला घरदार नाही. ते एक पाल पाल ठोकून त्या घरामध्ये ती मुलगी राहत असते. अशा मुलीला सेवा आधार संस्थेनं आधार देऊन तिला प्रवेश देण्याचं खूप मोठं काम केलेलं आहे. सुकलेल्या झाडांना नवांकुर देणारा वटवृक्ष म्हणजे सेवा आधार. वाळवंटात फुललेली एक बाग म्हणजे सेवा आधार. गर्द काळोखाच्या मदतीचा प्रकाश म्हणजे सेवा आधार. रंजल्या गांजलेल्यांना, शोषित पीडितांना आधार आणि त्यांना शोधून काढून त्यांना हात देण्याचं काम करणारा एक हे म्हणजे सेवा आधार. आणि या सेवा आधारचं जी पूर्ण टीम अशा मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी खूप प्रयत्न करत असतात. जेव्हा मला माननीय श्री भोकनीकर सरांनी सांगितलं, राधा पवार ह्या मुलीला तुमच्या शाळेमध्ये प्रवेश द्यायचा आहे, तेव्हा लगेच मी त्या गोष्टीला तयार झाले आणि त्या मुलीचं स्वागत वाजत गाजत आणि खूप मोठ्या अशा भव्य दिव्य स्वरूपामध्ये करण्यात आलं. जेव्हा ते शाळेमध्ये ती मुलगी आली, त्यावेळेस तिला आम्ही पाहिलं. एक गोंडस अशी ती मुलगी आहे आणि तिला आई वडील नाही, तिला कसला आधार नाही आणि तिला शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं कार्य सेवा आधार संस्थेनं केलेलं आहे आणि त्यांना साथ मी देणार आहे. ती मुलगी जोपर्यंत माझ्या शाळेत आहे, तोपर्यंत तिला कुठलीच कमतरता मी भासू देणार नाही. तिला कुठली गोष्ट हवी असेल, ते पुरवण्याचं काम एक मुख्याध्यापिका या नात्याने मी करणार आहे. भविष्यामध्ये ती मुलगी IAS होईल किंवा एखादी मोठी अधिकारी होईल आणि त्या गोष्टीचा सार्थ अभिमान मला आणि सेवा आधार संस्थेला राहील.